नमस्कार. आपण बऱ्याच वेळा पाहतो की व्यवहारामध्ये एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला अ, खरेदी खत करून दिलं, बक्षीसपत्र करून दिलं, एखाद्या अचल संपत्तीचा व्यवहार केला तर तो व्यवहार रजिस्ट्रेशन ॲक्टच्या सेक्शन सतरानुसार अ, मे दुय्यम निबंधक यांच्याकडे आपण नोंदणी करतो. आणि असा नोंदणीकृत व्यवहार, एखादं खरेदी खत असेल, एखादं बक्षीसपत्र असेल, हे कोणाला रद्द करता येईल किंवा हे परत सब रजिस्टरला अ, रद्द करता येईल का किंवा एखाद्या सोसायटीच्या मीटिंगमध्ये, प्रोसिडिंगमध्ये तो रद्द झाला असा ठराव घेतल्यानंतर रद्द करता येईल का? तर चला तर आपण यावर अ, नवीन माहिती जाणून घेऊया. अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि या ठिकाणी जो खरेदी खताचा किंवा बक्षीसपत्राचा रजिस्ट्रेशन ॲक्टखाली नोंदणी केलेला व्यवहार रद्द करण्यासाठी माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने एक न्यायनिवाडा जाहीर केलेला आहे. तर आत्ताचं लेटेस्ट जजमेंट आहे दोन हजार पंचवीसचं, Bashira Khanum versus City Municipal Council. याच्यामध्ये अ, जे मेहरबान न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने जे निष्कर्ष नोंदवलेला आहे, जो अ, मत नोंदवलेला आहे, ते असं आहे की we may record that generally and subject to exception as may be provided by statute, a valid registration document conveying immovable property cannot be annulled by any procedure other than a civil suit. म्हणजे काय, एखाद्या दिवाणी न्यायालयाशिवाय हे खरेदी खत रद्द करता येणार नाही. पुढं असं त्यांनी म्हटलेलं आहे की in any event cancellation of such a valid document of title by simply drawing a resolution in a board meeting is illegal. On the face of the record, such a grossly illegal and high handed action deserve to be depreciated. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे निष्कर्ष नोंदवले आहेत की ए, अ, फक्त सिव्हिल कोर्टालाच हे अ, खरेदी खत, बक्षीसपत्र, नोंदणीकृत दस्तऐवज रद्द करता येईल. आणि एखादी एक्सप्रेस प्रोव्हिजन जर कायद्यामध्ये असेल, उदाहरणार्थ आपण बघतो सावकारी अधिनियमामध्ये एक तरतूद आहे की एखादा जर व्यवहार, एखादं खरेदी खत सावकारकीमधून झाले असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये अ, जे जिल्ह्याच्या ठिकाणी डी डी आर ऑफिस असतं त्या ठिकाणी अर्ज केल्यानंतर त्या ठिकाणी साव निबंधकाला, जिल्हा निबंधकाला ते खरेदी खत रद्द करता येतं. म्हणजे अशी एखादी प्रोव्हिजन असली तर त्या प्रोव्हिजनखाली ते रद्द करता येईल, अन्यथा सिव्हिल कोर्टाशिवाय ते खरेदी खत किंवा ते जे डॉक्युमेंट आहे रजिस्ट्रेशन झालेलं ते डॉक्युमेंट ॲन्युअल्ड करता येणार नाही, म्हणजे रद्द करता येणार नाही. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आमच्या इंस्टाग्राम आणि अ, अ, फेसबुकच्या कोर्ट कचेरी या अ, पेजला फॉलो करा.